अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. अहिल्यानगरमध्ये राजकीय नेत्यांसह सिने कलाकारांनीही प्रचार रॅलीत सहभाग घेतला आहे. प्रभाग क्रमांक पाचमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज सिने कलाकार तथा दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनीही रोड शोमध्ये हजेरी लावली आहे. सगळ्यांच्या एकोप्याने शहराचा विकास होतो, त्यामुळे पुढील पाच वर्ष नगरच्या विकासासाठी खूप महत्त्वाचे असून योग्य पक्षाची युती झाली असून विकास चांगल्या प्रकारे करू शकतात आणि सध्या लोकांना विकास हवा आहे, अशी प्रतिक्रिया प्रवीण तरडे यांनी दिली आहे.
मी आज इथं आलोय माझे मित्र धनंजय जाधव यांच्यासाठी, कारण आमची मैत्री खूप जुनी आहे. म्हणजे ज्या ज्यावेळी नगरमध्ये मी नाटकाच्या कामांसाठी किंवा आमच्या शूटिंगसाठी येतो त्यावेळी त्यांची मदत नेहमी व्हायची. दुसरा मित्र पुष्कर तांबोळी, त्याच्या मिसेस आहेत आणि धनंजय भाऊंबरोबर त्यांचा इथला पॅनल आहे. त्यामुळं सगळ्यांनाच माहिती आहे की माझ्या मैत्रीचे किस्से, की तिथं पक्ष हे ते काही नसतं, मित्र माणूस कसा आहे, जसं त्याचं आज समाजातलं वजन किंवा माणसं त्याला का मानतात हे कळतं. त्याच्याबरोबरचे हे सगळे चारही कॅन्डिडेट, तर सगळ्यांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा. नगरमध्ये धनंजय भाईके असतील किंवा आमचा पुष्कर तांबोळीच्या मिसेस असतील, हे सगळे उमेदवार यांना सगळ्यांनी बहुसंख्य यांनी द्यावं अशी इच्छा आहे. कारण मग काय होतं की एका विचाराने जे वरती आहेत तेच खाली असले की काम करायला आणि शहराचा विकास करायला सोपं जातं आणि काम तोलामोलाचं होतं. म्हणजे आज त्याचं वागणं का किंवा ह्यांचं वागणं काय, पक्ष एकत्र आहेत. म्हणजे भोसले काजल, गंभीर हरप्रीत कौर आणि पंजाबी मोहिते ही तशी या भागातली सगळी जुनी माणसं आहेत. आणि धनंजय जाधव आणि त्याचं काम या इथं वेळोवेळी पण याआधी लोकांनी मला त्याच्याकडे आलेलं पाहिलंय. ते फक्त यासाठीच की आम्ही जे इथं थिएटर ऍक्टिव्हिटी पण करतो, स्वप्नील मुनल काय, ॲडव्होकेट अभिजित दळवी काय, पुष्कर तांबोळी काय, त्यावेळी पण त्याचं सहकार्य खूप मोलाचं असायचं. जसं संग्राम भैया करतोच, तो प्रत्येक कार्यक्रमाला असतो, आमचे नरेन भैया असतात, सगळ्यांच्या एकोपानी शहराची डेव्हलपमेंट होते. त्यामुळं आता पुढची पाच वर्ष नगरच्या विकासासाठी खूप महत्वाची आहेत. त्यामुळं अत्यंत योग्य पक्षांची इथं युती झालेली आहे, कारण हातात हात घालून ते विकास चांगल्या प्रकारे करू शकतात आणि लोकांना सध्या विकास हवाय. आणि आमच्या मित्राचं धनंजयचं, त्याच्या सगळ्या मित्रांचं हेच म्हणणं आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. काही तासामध्ये लोक निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये आमचे भाजप आणि राष्ट्रवादी युतीचे जे चारही उमेदवार आहेत आदरणीय सुजयदादा विखे पाटील, आमचे नेते आमदार संग्रामभाई जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण नगर शहरामध्ये मतदारांमध्ये, नागरिकांमध्ये उत्सवाचं वात उत्साहाचं वातावरण आहे. लोकांनी ठरवलेलं आहे की कुणाच्या माध्यमातून आपल्या नगरचा विकास होणार आहे. त्यामुळे भाजप राष्ट्रवादीचाच महापौर आणि सत्ता त्या ठिकाणी येणार आहे. प्रभाग क्रमांक पाचमधील आम्ही चौघेही उमेदवार हे निवडून येतील अशी मला खात्री वाटते, कारण गेल्या काही महिन्यापासून आम्ही पाहतोय की प्रभागातील जनता जी आहे त्यांच्याही लक्षात आलं आहे की आपले कामं कोण करणार आहे. आपल्याला आपल्या वॉर्डचा जर विकास करायचा असेल, इथले जर प्रलंबित प्रश्न मिटवायचे असतील तर आपल्याला भाजप आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी ते निवडून देणार आहेत. माझ्याबरोबर मोहितजी पंजाबी आहेत, आमचे मित्र आमचे भाऊ जितूभाई गंभीर यांच्या पत्नी गंभीरताई आहेत, त्याचप्रमाणे आमचे मित्र जय भोसले यांच्या भगिनी काजल भोसले आहेत. तर मी आमच्या चौघांच्या वतीने आमच्या प्रभागातील नागरिकांना विनंती करतो की आपला आशीर्वाद रूपी मत आम्हा चौघांना देऊन आपल्या माध्यमातून आपलं नेतृत्व करण्यासाठी आम्हाला महानगरपालिकेमध्ये जाण्याची संधी आपण द्यावी, असंच मी सगळ्यांना मतदारांना आवाहन करतो आणि विनंती करतो. नमस्कार.